नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 15 सप्टेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतीय सशस्त्र दल झापाड 2025 या बहुराष्ट्रीय लष्करी सरावामध्ये सहभागी होण्यासाठी कोणत्या देशामध्ये गेलेले होते? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रशिया देशाच्या अंतर्गत या ठिकाणी झॅपॅड 2025 या बहुपक्षीय लष्करी सरावामध्ये सहभागी होण्यासाठी भारतीय सशस्त्र दल या ठिकाणी रशिया देशाच्या अंतर्गत गेलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी अभियंता दिवस, इंजिनियर्स डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी म्हणजेच 15 सप्टेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी अभियंता दिवस म्हणून साजरा करतो, इंजिनियर्स डे म्हणून साजरा करतो. या ठिकाणी या दिवसाबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या म्हटलं तर लिहून घ्या. पहिला पॉईंट, सर एम विश्वेश्वरय्या हे भारतीय अभियांत्रिकी क्षेत्रातील त्यांच्या अभूतपूर्व कामगिरी आणि योगदानासाठी ओळखले जातात. दुसरा पॉईंट, युनेस्कोने घोषित केलेला जागतिक अभियांत्रिकी दिवस 4 मार्च रोजी साजरा केला जातो. तथापि भारतातील अभियांत्रिकी दिवसाचा इतिहास सुमारे 56 वर्षाचा आहे. 1968मध्ये प्रथमच अभियंता दिवस साजरा करण्यात आलेला आहे. चौथा पॉईंट, 1962मध्ये एम विश्वेश्वरय्या सरांच्या निधनानंतर त्यांचा वारसा पुढे नेण्यासाठी आणि त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी 15 सप्टेंबर हा दिवस भारतामध्ये अभियंता दिवस म्हणून आपण साजरा करतो. आणि हे जे काही आपले सर एम विश्वेश्वरय्या आहेत यांना देखील भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे 1955मध्ये. ही देखील गोष्ट तुम्हाला साईडला लिहून घ्यायची आहे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. आपत्कालीन वैद्यकीय युनिटच्या बांधकामासाठी भारत आणि कोणत्या देशादरम्यान सामंजस्य करार झालेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जे काही आपत्कालीन वैद्यकीय युनिट्स असतात त्याच्या बांधकामासाठी भारत आणि श्रीलंकेदरम्यान या ठिकाणी काय केलेलं आहे, सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. भारत आणि श्रीलंका या दोन देशाच्या अंतर्गत हा करार आहे. प्रकल्प काय असणार आहे, तर अपघात आणि आपत्कालीन वैद्यकीय युनिटचे बांधकाम आणि मदत भारत निधी आणि आवश्यक उपकरणे पुरवणार आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कोणत्या देशासोबत करार झाला? श्रीलंका देशासोबत. श्रीलंका ज्या देशाचे राष्ट्रपती आहेत तो वर्तमानमधील अनुरा कुमारा दिसानायके, पंतप्रधान आहेत हरिनी अमरसूर्या, राजधानी आहे श्री जयवर्धनेपुरे कोट्टा आणि कोलंबो आणि चलन वापरलं जातं श्रीलंकन रुपया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. सिरेमिक कचऱ्यापासून बनवलेला जगातील पहिला पार्क कोठे सुरू होणार आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्याच्या अंतर्गत खुर्जा या ठिकाणी सिरेमिक कचऱ्यापासून बनवलेला वर्ल्ड्स फर्स्ट या ठिकाणी हा जो काही वेस्ट पार्क आहे तो या ठिकाणी सुरू होणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. अनोखी दुनिया असं त्याचं नामकरण करण्यात आलं. तर त्याचं इनॉग्रेशन करण्यासाठी सज्ज हा जगातील पहिला पार्क आहे जो पूर्णपणे सिरॅमिक कचऱ्यापासून बनवला गेलेला आहे. हा प्रकल्प शाश्वतता आणि नाविन्यपूर्णतेवरती भर देत पारंपरिक उद्योगांना जागतिक स्तरावर प्रोत्साहन देण्याच्या सरकारच्या प्रयत्नांशी सुसंगत आहे. तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गोष्ट आहे प्रथम घटनेबद्दल किंवा जगातील प्रथम घटनेबद्दल. तर लगेच अशाच प्रकारच्या ज्या काही प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया.
पहिली मधुमेह बायोबँक चेन्नईमध्ये, भारतातील पहिले वैदिक थीम पार्क वेदवन पार्क नोएडामध्ये, देशातील पहिलं सहकारी विद्यापीठ त्रिभुवन गुजरातमध्ये, भारतातील पहिली रात्रीची सफारी लखनौ उत्तर प्रदेशमध्ये, देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन महाराष्ट्रामध्ये, अनुसूचित जाती समुदायाचं उपवर्गीकरण करणारं देशातील पहिलं राज्य तेलंगणा, धावत्या ट्रेनमध्ये ATM असलेली भारतातील पहिली एक्सप्रेस पंचवटी एक्सप्रेस, संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे भारतातील पहिलं राज्य केरळ, जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन तेलंगणा, पहिल्या परदेशातील अटल इनोव्हेशन सेंटरचे उद्घाटन UAE, तर जगातील पहिले सिरेमिक कचरा पार्क उत्तर प्रदेश या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय नौदलाने युद्ध नौकेवर बसवलेल्या भारतातील पहिल्या 3D air surveillance radar 3D ASRचे नाव काय आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लांझा एन. काय नाव आहे? LANZAN, Lanza N असं या ठिकाणी भारतातील पहिल्या 3D air surveillance रडारचं नाव आहे. या ठिकाणी 3D ASR बोललेलं आहे. ASR म्हणजे काय? Air surveillance radar. ठीक आहे, 2-3 पॉईंट लिहून घ्या. लांझा एन हे टाटा ॲडव्हान्स सिस्टमने स्पॅनिश संरक्षण कंपनी इंद्र याच्या सहकार्याने विकसित केलं आहे. स्पेनच्या बाहेर लांझा एन रडार कार्यरत होण्याची ही पहिलीच वेळ आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि लांझा एन हे इंद्राच्या लांझा 3D रडारचे नौदल रूप आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, भारत, इराण आणि अर्मेनिया या त्रिपक्षीय संवाद 2025चं जे काही आयोजन आहे ते कोठे केलं जात आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तेहरान म्हणजेच इराण या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी भारत, इराण आणि अर्मेनिया त्रिपक्षीय संवाद 2025 ऑर्गनाईज करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचं नाव आहे भारत इराण अर्मेनिया त्रिपक्षीय संवाद 2025. स्थळ आहे तेहरान म्हणजेच इराण या ठिकाणी. याच्यामध्ये फोकस जे काही सेक्टर असणार आहेत ते काय काय असणार आहेत तर लक्षात घ्या, प्रादेशिक सुरक्षा आणि स्थिरता तसेच व्यापार आणि आर्थिक सहकार्य या गोष्टींवरती या ठिकाणी फोकस केला जाणार आहे या भारत इराण अर्मेनिया त्रिपक्षीय संवाद 2025च्या अंतर्गत. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी तेहरान इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, जोनास गाहर स्टोअर अलीकडेच कोणत्या देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नॉर्वे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नॉर्वे देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून या ठिकाणी जोनास गाहर स्टोअर यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे देश आणि त्या देशाचे नवनियुक्त पंतप्रधानाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, बाकीचे जे काही वेगवेगळे देश आहेत ज्यांचे 2025 मध्ये नवनवीन या ठिकाणी पंतप्रधान निवडण्यात आलेले आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. प्रोनाऊन्सिएशन थोडंसं टफ आहे तरी पण लक्ष देऊन व्यवस्थितपणे लिहून घ्या.
क्रोएशियाचे नवीन पंतप्रधान आंद्रेज प्लेकोविक, नेदरलँडचे डिक शूफ, ब्रिटनचे सर केयर स्टार्मर, इराणचे मसूद पेजशकियान, जपानचे शिगेरू इशिबा, मॉरिशसचे नवीन रामगुलाम, बेल्जियमचे बार्ट डी व्हेवरे, फ्रान्सचे सेबॅस्टिन लेकोर्नू आणि नॉर्वेचे जोनास गाहर स्टोअर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, विश्वविजेता डी गुकेशला हरवणारा सर्वात तरुण ग्रँडमास्टर कोण बनलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अभिमन्यू मिश्रा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काय विक्रम केला आहे? तर शास्त्रीय खेळामध्ये विद्यमान जागतिक बुद्धिबळ विजेत्याला हरवणारा सर्वात तरुण खेळाडू अगदी 16 वर्षाचा या ठिकाणी ठरलेला आहे. काय नाव आहे? अभिमन्यू मिश्रा असं या ठिकाणी खेळाडूचं नाव आहे. मला या ठिकाणी कमेंट करून सांगा, जो काही लेटेस्ट ग्रँडमास्टर ठरलेला आहे तो कितव्या क्रमांकाचा ग्रँडमास्टर आहे आणि त्याचं नाव काय आहे आणि तो कोणत्या राज्याला बिलॉंग करतो, या 2-3 गोष्टीचा उत्तर देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. ठीक आहे, तर सर्वात तरुण ग्रँडमास्टर कोण बनवलेला आहे, कोण बनलेला आहे विश्वविजेता डी गुकेशला हरवणारा? तर नाव आहे अभिमन्यू मिश्राजी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, कोणत्या भारतीय संशोधन संस्थेने रेड आयव्ही वनस्पती, कंसामध्ये लिहून घ्या स्ट्रोबिलॅन्थेस अल्टरनेटा वापरून बहुकार्यक्षम जखमा उपचार पॅड विकसित केलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, Jawaharlal Nehru Tropical Botanical Garden and Research Institute, Thiruvananthapuram. बरोबर, यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, या भारतीय संशोधन संस्थेने रेड आयव्ही वनस्पती वापरून बहुकार्यक्षम जखमा उपचार पॅड डेव्हलप केलेला आहे, विकसित केलेला आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच बेंगलोरमधील कोणत्या भागाला जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कॅन्टोन्मेंट रेल्वे कॉलनी. काय? कॅन्टोन्मेंट रेल्वे कॉलनी या बेंगलोरमधील भागाला जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. तुम्ही याच्या अगोदर देखील अशाच प्रकारची न्यूज वाचली होती. बेंगलोरमध्ये एका ठिकाणाला जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं होतं. त्या ठिकाणाचं नाव काय होतं? तर गांधी कृषी विज्ञान केंद्र. बरोबर, ते पहिलं होतं आणि आता हे बेंगलोरमधील दुसरं काय आहे? जैवविविधता वारसा स्थळ आहे कॅन्टोन्मेंट रेल्वे कॉलनी. या ठिकाणी 50 प्रजातींची 371 वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. जैवविविधता वारसा स्थळ जाहीरनामा स्थानिक समुदाय पद्धतींवरती बंधने घालत नाहीत आणि संवर्धनाद्वारे त्यांचे जीवनमान वाढवणे हे त्यांच्या मागचं मेन उद्दिष्ट असतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी समुद्र प्रदक्षिणा कधी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, 11 सप्टेंबर 2025ला या ठिकाणी संरक्षण मंत्री डिफेन्स मिनिस्टर राजनाथ सिंग यांनी समुद्र प्रदक्षिणा सुरू केलेली आहे. 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. ही जगातील पहिली सर्व महिलांची त्रिसेवेतील नौकानयन प्रदक्षिणा मोहीम आहे, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. या मोहिमेमध्ये लष्कर, नौदल आणि हवाई दलातील 10 महिला अधिकारी आहेत.
ते भारतीय लष्कराच्या स्वदेशी जहाज IASV त्रिवेणीवरती प्रवास करणार आहेत आणि हा प्रवास 9 महिना चालेल. अंदाजे 26,000 नॉटिकल मैलाचा हा प्रवास असणार आहे. तर पर्याय क्रमांक सी 11 सप्टेंबर 2025 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या पूरग्रस्त राज्यासाठी जवळपास 16,000 कोटीची रुपयाची या ठिकाणी केंद्रीय मदत जाहीर केलेली आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कारण काय तर फ्लड म्हणजेच काय, पूरग्रस्त भागामध्ये मदत आणि पुनर्वसनाला पाठिंबा देणे या उद्देशाने या ठिकाणी ही केंद्रीय मदत जाहीर केलेली आहे पंजाब या राज्यासाठी. जाता जाता पंजाबबद्दल सुद्धा चर्चा करून जाऊया. स्थापना 1 नोव्हेंबर 1966, मुख्यमंत्री भगवंत मान, राज्यपाल गुलाबचंद कटारिया आणि राजधानी चंदीगड. एकच महत्त्वाचं धरण भाक्रा नांगल असं त्या धरणाचं नाव आहे. शेवटचा प्रश्न, भारतातील पहिला सूर्योदय महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जाणार आहे? तर साधी गोष्ट आहे, पहिला सूर्योदय, तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये पर्टिक्युलरली कोणतं ठिकाण असं विचारलं तर डोंग हे भारतातील पहिलं ठिकाण आहे जिथे दररोज सूर्योदय होतो आणि ते भारत, चीन आणि म्यानमारच्या त्रिकोणी संगमावरती 1240 मीटर उंचीवरती आहे. तर अशा प्रकारे पर्याय क्रमांक ए अरुणाचल प्रदेश या ठिकाणी भारतातील पहिला सूर्योदय महोत्सव या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात येणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पहिल्या स्वदेशी लांब पल्ल्याच्या क्रूज क्षेपणास्त्र फ्लेमिंगोची चाचणी कोणी केलेली आहे? रशिया, युक्रेन, भारत की ऑस्ट्रेलिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.